सम्राट मराठी माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. चॅनलला नवीन कोणा सबस्क्राईबर करा. मोफत राशन सर लोकांना दहा किलो मोफत राशन पिशवी घरी बसून मिळवा. कशी मिळवायची ते आपण समधी माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये सांगणार आहे. पूर्ण व्हिडिओ बघा, मध्ये कुणी क्लिप करू नका. नवीन कोण चॅनल असेल तर सबस्क्राईबर करा. तुम्हाला सरकारकडून दर महिन्याला रेशन मिळत असले तर तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. आत्ता सरकारने ठरवले आहे की ते रेशन कार्डधारकांना त्यांच्या घरी रेशन पोहोचवतील. अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत लहान मुले, अठरा वर्षातील वृद्ध व्यक्ती, वय वय साठ वर्षावरील आणि दिव्यांग व्यक्तींना घरपोच रेशन दिले जाईल. या निर्णयाचे कारण आणि रेशन दुरुस्ती सुरू झालेली तारीख जाणून घेण्यासाठी तुम्हाला आपला पूर्ण व्हिडिओ बघावा लागेल. राज्य सरकारच्या या महत्त्वपूर्ण निर्णयात जिल्ह्यातील सुमारे सत्तर हजार कुटुंबांची निवड करण्यात आली आहे. सुमारे अठ्ठावीस लाख लोकांना याचा थेट फायदा होणार आहे. ही योजना सध्या फक्त जयपूर जिल्ह्यात सुरू करण्यात आली आहे. मात्र आगामी काळात ती मोठ्या प्रमाणात राबविण्याचे सरकारचे उद्दिष्ट आहे, जेणेकरून अधिकाधिक गरजू कुटुंबांना लाभ मिळू शकेल. जसे की साठ वर्षावरील व्यक्ती, अपंग लोक आणि अठरा वर्षापेक्षा कमी वयाची मुले. त्यांच्यामुळे त्या त्यांच्या अडचणी कमी होतील आणि आणि त्यांना रेशन घेण्यासाठी कुठेही जाण्याची गरज न भासणार नाही. घरी बसलेल्या रेशन कार्डधारकांना आता एक जुलैपासून दहा किलो रेशन पिशवी दिली जाणार आहे. हा खरोखर एकच अनोखा आणि सुंदर उपक्रम आहे. चॅनलला नवीन कोण असाल तर लगेच सबस्क्राईब करा. अशाच पुढच्या माहितीसाठी भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.